दुसरी आम्हाला माहिती आहे ना, सगळं आमच्या कानावर आहे.
जेवली तो, जेवली काय?
तर आपला पोरगा चांगला होत चालले, त्यांना सगळं सगळी लाटाला बघतील, पण आपण आपल्या पोराला कुठे ठेवला पाहिजे
भाऊ, तुम्हाला काय पाहिजे हो? काढू.
मला पण
ते आम्हाला पण विचारा पाहिजे ना.
तर हे गाईज, गुड इव्हनिंग. आणि आताच निघतोय, आपलं लग्न आहे ना, तर जाऊन येतो पटापट. नवरा आलाय, जातो आणि लग्न लावून येतो. लग्न लावला की जायचं आहे भादवडला. हा जत्रा आहे त्यांची, वज्रेश्वरी मातेची, तिकडे जातो जत्रेला. आणि यांना पटापट तयार होतो पटापट. गोडूजान करायला जायचं जत्रे याला. गोडूजानं सांगितलं तयार व्हायला, तोपर्यंत मी येतो जाऊन लग्न लावून. आणि ज्योती पण गेली लग्न लावला. हा जा पटकन. राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी. तर काहीच बघितलं ना, सांगितलं नवरा अजून आला नसेल ना, खरंच हा नवरा अजून आला नाही. लग्नाची वेळ होऊन जाईल ना.
हो.
मग
नवरा जो पाच नाही पडला.
ए ए ए, बघ बघ काय ये.
बोल हाय.
ये हाय. किती वर्ष झाला ह्यो?
दोन.
हा काय येते का तू? येते कुठे ना? आमच्याकडे येते का?
नाही सांग.
आमच्या इकडे येतो.
बरं, बघू तू तुला तिथे पण नाही भेटत.
Bye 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 bye. तर गाईच अजून काही नवरा नाही आहेत, नवरा अजून तिकडेच आहे, भाल्लाच आहे. आईस्क्रीम खायला बसले, आईस्क्रीम खायला जाणार तू पण. काय बोलता? हे कोणचं आहे काय अॅनिव्हर्सरी जरा करू तोपर्यंत. गाईज, अजून नवरा आला नाही, जवळजवळ एक घंटा व्हायला आला, अजून नवरा काही आला नाही. आता बघू किती वाजता. तर गाईज, आता चाललो लग्नातून आणि आता चाललो भादवडला. कुठे रे? जत्रेला. कुठे आले भाऊ? हो.
येताना जाऊ चला.
जाऊ दे.
ना कुठली जत्रा आहे?
भादवडची. एक मिनिट हा.
ना फोन बिन नाही केला.
तर काय इथं आता कोनगावला थांबलो मी भावाले घ्यायला. आणि कोनगावरून कुठे जायचं आपण? कुठे म्हैसी कुठे आलतो? मावशीकडे आलतो ना भादवडला. तेव्हा भाऊ सगळे सगळे गेले, ताई पण आहेत. हे ऋषी, हे बघ भाऊ, भाऊ जत्रा बघ. तर काही जत्रा झाली चालू आहे बघा इथे भादवडगावची वज्रेश्वरी देवीची जत्रा झाली चालू. आणि बघा जत्रा तुम्ही बघू शकताय किती भारी बघ.
नाही, भादवड
हो, पण वज्रेश्वरी मातेची आहे ना जत्रा भादवडची.
तिकडे नको ना अलिबागला कवा.
नाही, आता अलिबागला नाही, आता नाही.
मला उटीला नेणार पुढच्या वर्षी. आम्ही कॅन्सल आहोत.
उलटी मसूर
गाड्या घ्यायच्या का बसला?
अलिबागला ही पण काल त्या दिवशी नको
बस मध्ये मज्जा करायची.
ज्योती बोलते.
बोल भाऊ.
हा?
गाडी घेतली तर राणी संची ती सीएनजी नाही, आमची सीएनजी तरी पण.
कोणाची? बा, राणीची कुठे मोठी सीएनजी आहे?
ती 10 सीटांची आहे ती त्यांची.
गाड्या ठीक आहे.
डिझेल गाड्या लागतात तेवढ्या लांब.
ट्रॉफिक झाली. बाबू, हे बघ कसा येशील का तू? तुला अनिल कोण मग बोलू? ही बाई इकडे बघ, चालले बाबा. हे बघ खायला पण किती आहे.
मग आपली माझं
तुला जत्रा मजा येते तुला. ही जत्रा भरपूर भरले.
तीच करा, तोच करा.
हिला सांगतो मी रेसिपीच्या टाकायचा.
आपल्या
माझ्या पर्याला चिंगल त्याला अंग आला फक्त त्याच्याकडे.
ए टकलू, ए टकू.
त्यांचा काढ, व्यवस्थित काढ.
नाही, तेच बोलतो भाऊ बोलतो.
आता महिन्याला लाख रुपये.
मुरबाला कुठे गेले? कुस्त्याने गेलता गेले तुम्ही नव्हते गेले.
मी हल्ली काय हल्ली काय टाइमच भेटला.
नाही बोलले, काही गडबड नाही केली ना. गेले मी सांगितले त्याला, मी सांगितलं आमची पाच माणसं पोरं आहेत.
जेवलं का?
आम्ही 15,000 लाख देतो.
एक रुपया देऊ नका कुठे दिले तर मग पस्तावाल.
हा, ते काय नाही.
आम्हाला माहिती आहे ना, सगळं आमच्या टर्नओव्हर आहे.
मला
चांगला होत चालले.
भाऊ, तुम्हाला काय पाहिजे? हो.
सगळी लाटायला होतील, पण आपण आपल्या पोराला कुठे ठेवला पाहिजे ते आम्हाला पण विचारा पाहिजे ना.
मला मला पण
कोण दे फिरायचं नाही. आमच्या बायकांना पण आराम पाहिजे की नको?
व्हिडिओ मध्ये बोलता का तुम्ही? कार्ड पण घेऊ
तर काही आमच्या या सासूबाई आणि त्यांची सूनबाई आणि आमच्या सगळ्या मेवण्या ताईसा कधी पाठवतो बघा आमच्याकडं.
हाय, या मटन कोळंबी.
हे बघा किती आहे बघा.
स्पेशल डिश खायला.
भरपूर बनवलंय.
मटन आहे, कोंबड्याचं मटन.
आणि रेसिपी मास्टर या आहे रुचिता. कधी पाठवतो बोला आमच्याकडे पाठवा. माझी बायकोची पण तिची मुलं जरी मना जरी खायला भेटेल अशी माझी बायको भाजी खाते मग केली जरी आणायला तरी भेटेल. कधी पाठवा बोला. 4-5 दिवस पाठवा, 6 दिवस पाठवा. तुम्ही होत नाही बोलास का?
होत बोलतच ना मी.
का पण? हा हो का ना बोलत. ए ए ए ज्योती, ए ज्योती, इकडे बघ. ए ज्योती, ये ज्योती इकडे. ब्लॉग चालू आहे, ऐक ना. मामीला सासूबाईला सांगले, प्रत्येक पोरी 3-3, 4-4 दिवस पाठव तुमच्या सुनबाईला. नाही होच ना बोल नक्की. अहो एवढा जुनं जीवनाला लावायचा, मग काय प्रॉब्लेम होतो नंतर. हा मामी कवा नाही व्हायला परवा?
आताच नाही
ए हा चला चालेल चला. नाही उद्या यांच्याकडे पापड आहेत ना.
पीठ न्यायला विसरू नका, मोठा प्रॉब्लेम होला आपला.
हा, हो.
पीठ आतमध्ये आहे.
यांचे राणी राणी एक नंबर जेवायला झाल्या का? कोणी बनवले? म्हणून तिला घेऊन जातात आम्ही
जेव ना बस अरे जेवले ना ती.
रुचिताला. आज आम्ही भादवडी जत्रा खाले. तुमची गाव जत्रा नाही. हो याची आपली याची गाव सरळ नाही नाही सरोलीची जत्रा पण असा येईल ना कधी मामी? हा मामी सरोली जत्रा
आता सरोली जत्रा पाणी भरेल दवा.
मामा आम्ही नाही आहोत तेव्हा.
हा हा पाणी पाणी भरले होते.
माझी बायको आम्ही चार धामला जाऊ. तुम्ही काय करा माहिती का, दोन्ही पोरा आणि सुनबाईला पाठवा. उद्या कोण गावला पाठवा पापडाना, नंतर आमच्याकडे, नंतर द्वारली, परत इथे येऊन दे. नाही पाठवा जरा पाठवा.
मग ती जत्रा आमचे लोक म्हणा ते.
काहीच भरपूर उशीर झाला आणि निघतो आता. हे काय भाऊ, भाऊ काय हा का ए सर? तर बघा आमचा पापडाचं पीठ आलंय ना. किती आहे? 1 किलो 2 किलो किती? 10 किलो
3 किलो, 6 किलो आणि 3 9 4 13 किलो.
3 किलो 2 किलो 2 किलो. तर बघा भाऊनी आणले. कुठे आणले भाऊ? कुठे आणला?
वाशिन.
वाशिमला भेटते काय? तर गाईज बघा कोणाला पाहिजे तर या संपर्क करा. किलो मागे 500 येईल एक्स्ट्रा. चला बाबा चला ना, चला भाऊ चला निघू चला आपण. ए जानावाल्या चल ये चल जाऊ चल सर चल आपण. ए इकडे चालले यांचा बायांचा पसारा. चल ये चल चला चला निघतो आम्ही. ए बाबू बघ बाबू बघा बाबू बघा बाबू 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 बाबू. आमची झाली जत्रा मस्त आहे म्हणजे भरले. इथे इथे कोणी आणले? कोणी आणले?
मावशीनी गोंच्या.
कुठल्या का? अरे वा काल तुझे हरवले म्हणून वाटतं तुला आणले.
अरे दे ना माझी, मला घालायचे. थांबा ना. जास्ती ओव्हर शायनिंग मारतो.
हे बघ.
अरे दे.
नाही नाही राहू दे राहू दे. ए दे रे त्याचे.
मावशीनी गोंच्या गोंच्या
कुठल्या कोणत्या मामा नाही का? मामाने आणले कोणत्या?
पहिले घालून बघ.
नको नको तिकडे घाल आता का लागेल घरी घाल.
पप्पा चप्पल ठिकाणावर आहे.
तर काही बघू शकता तुम्ही.
चल रोशी, चल.
त्यांना बदली केलीस तर.
तर काही गोलूच्या मावशीने गोलूला बा काय आणले, काय आणले गोलू? दाखव लवकर लवकर दाखव.
सँडल.
अरे वा, सँडल आणले, किती भारी सँडल आणले. वा, ब्युटीफुल सँडल मावशीने आणले गोलूनी.
अरे
नको जे, ए दे रे त्याचा दे बाबा, सगळा दे. हा ना, आमचा तो पापराचा पीठ गेला, पापराचा पीठ गेला तिकडे आणि सगळे निघले. चला मामी, हा तुमच्याकडे येऊ, नक्की येऊ एक दिवस आवर्जून. असं माहित नाही, येऊ येऊ ना. आता आता रुचिदाला न्यायचे ना, पण बाईक आहे. ऑलरेडी आम्ही चार जण आलोय आणि तिला आता कशी न्यायची? उद्या उद्या पाठव तिला, बाला बाला घेऊन ये तिला 3-4 दिवस. चला ताई, हा, येऊ पुढच्या वर्षी. नाही, पुढच्या वर्षी सगळ्यांना वस्तीला पाठवू नक्की. चला आई, चला. ए राणी, चल. चला चला भाऊ, चला.
धन्यवाद आल्याबद्दल.
या पुढच्या वेळी आमच्याकडे, आता पुढच्या वर्षी आमची जत्रा. तर काही झाला, आम्ही आता जत्रेत निघलो घरी आणि आता जातो. कुठे जातो बाबा आपण?
घरी.
हे झाला का तुझा सँडल भेटली का तुझी?
नाही.
का? कुठे
भेटली सँडल.
कुठे आहे? अरे मम्मीकडे नाही सँडल तुझी, विचार मम्मीला. ए मम्मी, तुझ्याकडे सँडल आहे? मामा बघ, सँडल नाही बा मम्मीकडे.
आहे.
अरे नाही बाबा.
एक रांगोळी गेली की घरात जायचं, दुसरी रांगोळी घरात जायचं, असंच त्यांचं चाललेलं आहे.
ट्रॅफिक झाली भरपूर. आता ते पिठाचं पीठ आता राहू दे ना, सगळं येतं बाबा. तुम्हाला 2 किलो, 2 किलो कधी? चला भाऊ, चला. ए ए बाय बाय बाय. ए चल रोची, चल. चला, बाय बाय, गुड नाईट. दीदी कुठे गेली? सँडल.
ही सँडल शाळेत जाताना घालीन.
हां, हे बघ, आता जस्ट तर काही जस्ट पोचलो आणि उशीर पण भरपूर झालाय. जवळजवळ 12:30 12:45 व्हायला येतील आता.
दिली ना तिथं.
आणि घातलेली आणि आणि एवढ्या थांबतो. गोलूला मावशीने, गोलू मावशीने घेतले ना तुला? तर गोलूला गोलूच्या मावशीने घेतले सँडल.
दोन्ही दोन्ही का दोन्ही घालून.
दोन्ही नको, चला आता सकाळी घाल, चल. ना असं राहिला मावशीकडे वस्तीला कोनगावला ना बाजवाडची जाऊन पण आलो ना. आई अजून झोपली नाही बघ. नाही, टीव्ही फक्त पिक्चर लावले आईने ना. ए चल, झोपायचा का आता? आता नको ना गोलू. तर गाई जेवढ्या थांबतो. Good night, bye.